फलटण येथील सौ रेश्मा नितीन मोरे यांना दिल्ली इथं सावित्रीबाई ज्योतिबा फुले पुरस्कार प्रदान. फलटण येथील सौ रेश्मा नितीन मोरे यांना दिल्ली इथं सावित्रीबाई ज्योतिबा फुले पुरस्कार प्रदान करण्यात आला. आंबेडकर global foundation Delhi, Indian Galaxy foundation व टीम जेनिथ इंडिया नवी दिल्ली यांच्याद्वारे आंतरराष्ट्रीय महिला दिनाचं औचित्य साधून नवीन महाराष्ट्र भवन दिल्ली इथं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यामध्ये सातारा जिल्ह्यातील महिला आर्थिक विकास महामंडळ सातारा अंतर्गत ज्ञानज्योती लोकसंचलित साधन केंद्र फलटण इथं व्यवस्थापक या पदावर कार्यरत असताना व सध्या माणदेशी महिला बँक म्हसवड इथं कार्यरत आहेत. मानखटाव फलटण या तालुक्यातील महिलांचे बचत गट बनवून सक्षमीकरण करून उत्कृष्ट कार्य केल्यामुळं रेश्मा मोरे यांना सावित्रीबाई ज्योतिबा फुले हा पुरस्कार देण्यात आला. यावेळी केंद्रीय महिला आयोग दिल्ली अध्यक्ष विजयाताई रहाटकर यांच्या हस्ते नवीन महाराष्ट्र सदन दिल्ली इथं हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले उपस्थित होते.
India news नाईनसाठी शहाजी लोखंडे, उपसंपादक, म्हसवड.